शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छ सर्वेक्षण 2024 आणि माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेत नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन मुख्याधिकारी चेतनकुमार माळी आणि नगरपालिकेचे आरोग्य विभाग प्रमुख सुनील सोळंकी यांनी केलंय. मलकापूर नगर परिषदेतर्फे पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव स्पर्धेचं आयोजन केलंय. याबाबतची माहिती मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी दिली. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी पर्यावरणपूरक गणेशमूर्ती स्थापना करणं आवश्यक आहे. शाडू मातीची मूर्ती असावी. पर्यावरण संवर्धनावर आधारित पाणी बचत, जागतिक तापमान वाढ, प्रदूषणमुक्त शहर, स्वच्छ मलकापूर सुंदर मलकापूर या विषयावर देखावा सादर करणं, गणेश विसर्जन कृत्रिम कुंडात अथवा मूर्तिदान केल्यास सहपरिवार माझी वसुंधरा शपथ घेऊन GPS photo नगरपरिषदेकडे जमा करणं अशा घटकांवर 100 गुणांचं मूल्यांकन 11 सप्टेंबर रोजी नगरपरिषदेकडून होईल, असं सुनील सोळंकी यांनी सांगितलं. स्पर्धेतील विजेत्यांना अनुक्रमे 5,000, 3,000 आणि 2,000 अशा रोख बक्षिसांसह सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह दिलं जाणार असल्याचंही मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं.